उन्हाने जरी आकाश पेटलेलं असलं तरी काही शेतकऱ्यांच्या जिद्दीवर उन्हाचंही नियंत्रण राहू शकतं. दुधाटे देऊळगावचे मोतीराम दुधाटे पारंपरिक शेतीतून फारसं उत्पन्न मिळालं नाही म्हणून निवडली रेशीम शेती. मात्र ही शेती फायद्याची नव्हती, ती होती प्रयोगशीलतेची, धाडसाची आणि शाश्वततेची नवी वाट. कडक उन्हाळा, उष्माचा तडाखा, पण न थांबता न डगमगता बारदाने, फोगर्स, ठिबक, रेनगन, सोलर पंप यांचं नियोजन करून मोतीराम दुधाटेंनी केली गरमीवर मात आणि रेशीमच्या बॅचमधून मिळवलं ऐंशी हजारांचं उत्पन्न. हे उत्पन्न फक्त पैशांचं नाही, तर एका कृषी कल्पनाशील शेतकऱ्याच्या जिद्दीचं, नवविचारांचं आणि शासन योजनांच्या योग्य वापराचं फलित आहे.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील दुधाटे देऊळगाव इथले मोतीराम दुधाटे यांचं एकत्र कुटुंब आहे. पारंपरिक पद्धतीनं ऊस, कापूस, सोयाबीन ही पिकं घेताना उत्पादन आणि खर्चाचा ताळमेळ बसत नव्हता. बाजूच्या देवठाणा गावातील नातेवाईकांची रेशीम शेती पाहून त्यांनी दीड एकरमध्ये तुती लागवड करण्याचा निर्णय घेतला. रेशीम उत्पादनासाठी लागणारं संगोपनगृह, जाळ्या आणि ट्रे यासाठी शासनाच्या रोजगार हमी योजनेचा लाभ घेतला. यात त्यांना दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचं अर्थसहाय्य झालं. यातून त्यांनी शेड उभारणी करून इतर साहित्य खरेदी केलं. अनेक शेतकरी वर्षभरात तीन बॅच घेतात, मात्र उन्हाळ्यातही चारी बाजूनी ठिबकचे पाईप बसवून तापमान आणि आर्द्रता नियंत्रित केली. शासनाच्या कुसुम कृषी सोलार पंपाचा आणि इतर सोलरचा वापर करून त्यांनी चांगल्या दर्जाचे रेशीम कोष उत्पादित केले. या प्रकल्पाची माहिती मोतीराम दुधाटे यांनी दिली.
बाकी तर हिवाळा आणि पावसाळ्यात तो बॅच चांगले निघतात, पण उन्हाळ्यातसुद्धा मी चौथी बॅच घेतो. थंड क- ठेवण्यासाठी सोलारची मोटर आहे, फॉगर लावलेत, ठिबकच्या नळ्या टाकल्यात आणि वर ने नेट बांधलेलं आहे. त्याच्यामुळं थंड व झाल्याच्यानंतर बाहेर तापमान चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे. आपल्या शेडमध्ये तीस तीस डिग्री सेल्सिअस कमी आहेत. त्याच्यामुळं ते वातावरण आर्द्रता ही रेशीम किड्यासाठी खूप चांगली आहे. उन्हाळ्यातसुद्धा सक्सेस बॅच निघतात मला.
शेतीला पूरक व्यवसाय म्हणून रेशीम शेती करावी, तसंच कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन तालुका कृषी अधिकारी नित्यानंद काळे यांनी केलं आहे.
महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत त्यांना दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपये अनुदान हे तुती लागवडीसाठी, शेड उभारणीसाठी व आतील साहित्य खरेदी करण्यासाठी प्राप्त झालेले आहे. तसेच सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त रे शेती रेशीम शेतीची लागवड करून आपली जोडधंदा म्हणून याच्याकडे पाहावे.
कमी वेळेत जास्त उत्पन्न, योग्य नियोजन, प्रशिक्षण आणि मेहनतीच्या जोरावर रेशीम शेती हा एक फायदेशीर व्यवसाय ठरतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.